बदलापूर येथील दोन चिमुकल्यांवर अत्याचार झाल्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात पडत असताना Junnar तालुक्यातील ओतूर गावच्या मोनिका चौकात शरदचंद्र पवार गटातर्फे रस्ता रोको करत आरोपीला फाशीची शिक्षा द्या नाहीतर खुर्च्या खाली करा अशा घोषणा देत निषेध व्यक्त केला आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष तुषार थोरात, अनंतराव चौगुले, शरद लेंडे, मोहित ढमाले, अंकुश आमले, गणपत डोंगरे, सुरेखा वेठेकर, शांताबाई कुटे आणि इतर महिला व पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी. पाहूया.
अशा घटनांमुळे सगळीकडे संपूर्ण भारत देशामध्ये सामाजिक स्वास्थ्य खऱ्या अर्थानं बिघडत चाललेलं आहे. आणि असे जर कायदे आता झाले झाले तरच उद्या कुणाचीही हे वाईट कृत्य करताना कुणाची हे वाईट कृत्य करण्याची हिंमत होणार नाही, अशी समस्त महिला वर्गाकडून आमची मागणी आहे. मी या निमित्ताने, या मोर्चाच्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छिते की महिलांबद्दलचे जे काही कायदे आहेत ते त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने केले जावेत.
नोटाबंदी होतात तर मग चोवीस तास कशाला लागतात ना तेव्हा? ते आपण रा- एका रात्रीत त्याला बंदी एका तासात झालं पाहिजे ना त्याला फाशी. सरकार.
आपण फक्त ऐकतोय अत्याचार अत्याचार आणि सरकार काय झोपा काढते की काय कळत नाहीये. पण हे करत असताना आज लहान मुली, आज लहान मुलींवर अत्याचार होत असताना मोठ्या महिला कसं संरक्षण करतील? म्हणजे शाळेतही पाठवायचं की नाही? आपण एकीकडे म्हणतो महिला शिकली की गाव शिकतं आणि गाव शिकलं की सर्व सर्व परिसर शिकतो. मग असं जर महिला लहान मुलींवर जर अत्याचार होत असेल तर महिलांनी बाहेर पडायचं की नाही? आज आपण म्हणतो सगळीकडं संवर्धन करा, सगळीकडे सगळं महिला वाचवा, पण महिला जर असं जर पद्धतीने पीडित होत असतील तर हा समाज कुठे आपण झोपा काढतोय का किंवा सरकार झोपा काढतंय का? यासाठी सरकारला वेळीच जागा करण्यासाठी आज आम्ही सर्व महिला एकत्र येतोय आणि महिलांची महिलांवर झालेला अत्याचार आणि ज्या सहन केला जाणार नाही म्हणूनच ह्या नराधमांना असं चिमुकल्या न करेल बऱ्याच मुलींवर असं होत असताना सगळ्या ह्या नराधमांसाठी लवकरात लवकर शिक्षा करावी असं आमचं सरकारला विनंती राहील. कारण ही विनंती वजा जेव्हा आदर व्यक्त करतो पण महिलांची कुठेतरी सुरक्षेचा विचार केला पाहिजे, ही सरकारला आमची विनंती राहील. धन्यवाद.
ऐकायला येते हे कशामुळे? तर सरकारने योग्य वेळेत योग्य कारवाई केली नाही या नराधमांमुळे, नराधमांवर. ज तर ह्या यासाठी या नराधमांना एक भर चौकात पेटून दिलं पाहिजे, म्हणजे दुसरा नराधम हे कृत्य करण्यास हिंमत करणार नाही.
काल जो काही निंदनीय प्रकार बदलापूरमध्ये झाला, साडेतीन वर्षाच्या दोन मुलींवरती जो अत्याचार झाला, आणि आपण पाहतोय की तीन महिन्यामध्ये दीडशेच्या वरती महिलांवरती महाराष्ट्रामध्ये अत्याचाराच्या घटना घडलेल्या आहेत. त्याचं कारण असं आहे की हे जे युती सरकार आहे, हे युती सरकार जे स्थापन झालेलं आहे ते अनैतिकतेतून स्थापन झाले. हे जे अनैतिक सरकार आहे, अनैतिक सरकार असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये अनैतिक असे सगळे व्यवहार व्हायला लागलेले आहेत. आपण पाहिलं हे जे सरकार आहे हे सरकार हे गद्दारीच्या जोरावर उभं आहे. हे सरकार जे आहे हे अविश्वासाचं सरकार आहे. हे सरकार जे आहे हे सरकार अविश्वासाचं सरकार आहे. आणि म्हणून मला महाराष्ट्राच्या जनतेला सांगणं आहे की हे जे काही सरकार आहे या सरकारच्या सरकारवर जे बसलेले आहेत मुख्यमंत्री असतील आणि दोन अर्ध उपमुख्यमंत्री असतील, यांना सत्तेवर राहण्याचा कोणताही अधिकार नाही. त्याचं कारण असं आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो. हा Junnar तालुका आहे, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पुनीत झालेला तालुका आहे. आपण पाहतो की शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, यशवंतराव चव्हाणांचा विचारांचा हा वारसदार आहे. परंतु आपण पाहतो की गेल्या अडीच वर्षामध्ये हे अनैतिक सरकार स्थापन झाल्यापासून महिला सुरक्षित नाही, लहान मुले सुरक्षित नाही, विद्यार्थी सुरक्षित नाही. आपण विद्यार्थ्यांच्या बाबतीत पाहतो की विद्यार्थ्यांच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा वेळेवरती होत नाहीत. हे सर्व होत असताना किती भ्रष्टाचार झालेला आहे. विद्यार्थ्यांच्या परीक्षेमध्ये सुद्धा पैसे घेऊन पेपर फुटीसारखे प्रकार आपण पाहत आहात. या महाराष्ट्रामध्ये अराजकता माजलेली आहे. फक्त आपल्याला एकच करावं लागेल की हे जे अनैतिक सरकार आहे हे अनैतिक सरकार खाली खेचावं लागेल. आपण पाहतो की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने प्रेरित झालेले सगळेजण आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यावेळेस दिल्लीमध्ये बादशाहने ज्यावेळेस खिल्लत दिली ती खिल्लत छत्रपती शिवाजी महाराजांनी धुडकावून लावली. आजही त्याच विचारांचं हे सरकार आहे. आपण पाहतो की दीड हजार रुपये महिलांना देण्याची जी खिल्लत देण्याचा प्रयत्न करत आहोत, आज हे सरकार हे महाराष्ट्रातील जनता ती खिल्लत धुडकावल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या महाराष्ट्रातील जनता आज या सरकारला खाली खेचल्याशिवाय भविष्यामध्ये राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांचं वादळ होत आहे. हे पवार साहेबांच्या विचारांचं वादळ भविष्यामध्ये या सरकारला अरबी समुद्रात बुडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी एकच मागणी आहे, माझी सर्वसामान्य जनतेला, महाराष्ट्रातल्या जनतेला एक विनंती आहे की भविष्यामध्ये या सरकारला मुळापासून उखडून टाकण्यासाठी आपण सर्वांनी एक झालं पाहिजे. नुसतंच एक होऊन चालणार नाही. तर यांनी ज्या खिल्लती दिलेल्या आहेत या खिल्लती सुद्धा आपण धुडकावून लावल्या पाहिजेत. यांनी जी खिल्लत वाटत आहेत.
अक्षय शिंदे नावाच्या नराधमानं पाचवी असा अत्याचार केलेला आहे आणि ही घटना घडल्यानंतर एफ आय आर दाखल करण्यासाठी बराचसा असा वेळ मध्यंतरी घालवण्यात आलेला आहे. आणि मला वाटतं गुन्हेगाराला तर शिक्षा होणारच आहे, परंतु त्या गुन्हेगाराला गुन्हा झाकण्यासाठी मदत करणारे जे सरकार आहे त्या सरकारवर, गृहमंत्र्यांवर प्रथमतः गुन्हा दाखल झाला पाहिजे.
गुन्हेगार गुन्हा करत असताना त्याला कोणतीही जात धर्म नसतो, परंतु माझ्या माहितीप्रमाणे या शासनाने लाडकी बहीण योजना आणली आणि महिलांचा सन्मान होण्याऐवजी महिलांना सातत्यानं महिलांची आबरू इज्जत लुटण्याचं काम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि हे करत असताना आता या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी उल्लेख केला की विडंबनाचं काम सुरू आहे. ला लाडकी बहीण योजना आणायची, त्यांच्या विरोधात लाडक्या बायकोला उभं करायचं, या ज्या काही प्र प्रवृत्ती आहेत या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर गुन्हेगाराला तर फाशी शिक्षा झाली पाहिजे अशी सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. परंतु त्याही पुढे जाऊन मी असं सांगेन की ज्यांना गुन्हे ज्यांनी गुन्हेगारांना पाठीशी घातलेला आहे त्यांनी या सरकारमधून पहिल्यांदा पाय उतार व्हावं आणि तरच खऱ्या अर्थानं त्या मुलीला न्याय मिळेल असं या निमित्ताने सांगतो.
बदलापूरच्या एका एकेकाळी नामांकित असलेल्या शाळेमध्ये दोन कोवळ्या जीवांवर त्या ठिकाणी लैंगिक अत्याचार झाला. बातमी बाहेर आल्यानंतर स्वयंस्फूर्तीनं लोकांनी मोठी गर्दी त्या ठिकाणी केली, शाळेला घेराव घातला, आंदोलनानं उग्र अशा प्रकारचं स्वरूप धारण केलं. सरकार लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी लावून तिची प्रसिद्धी आणि गावगाव करत असताना त्यांना एक दृष्टांत झाला की बाहेरून भाडेकरू लोक तुम्ही आणून अशा प्रकारचं हे आंदोलन करताय. हे शिंदे सरकारला ही जी काही उपरती झाली खरं तरी खेदाची निषेधाची बाब आहे. या नराधमानं हा गुन्हा केला आहे, त्या नराधमाला वाचवण्यासाठी तक्रार घेणं आणि गुन्हा नोंद करणं याच्यामध्ये सुद्धा मोठा विलंब झाला. कारण शाळेचा जो काही संचालक आहे तो त्या भारतीय जनता पार्टीच्या जवळच्या पक्षाचा एक त्या ठिकाणी पदाधिकारी आपल्याला दिसून येतो. सगळ्या लोकांमध्ये अत्यंत तीव्र आणि उग्र अशा स्वरूपाची प्रतिक्रिया येत असताना त्यांनी त्या ठिकाणी लोकल बंद केल्या. पोलिसांनी अमानुष अशा प्रकारचा पालकांवर आणि सामान्य जनतेवर त्या ठिकाणी लाठीमार केला. ही खेदाची बाब आहे. याच्या पुढे जाऊन एकेकाळी आम्हाला अत्यंत वंदनीय असलेले उज्ज्वल निकम साहेब जे अलीकडच्या काळामध्ये एका पक्षाच्या विचारधारेमध्ये समाविष्ट झाले आणि त्यांना सरकारी वकील म्हणून या केसमध्ये नेमले, ही अत्यंत निषेधार्ह बाब आहे की कोणालाही पटणारी नाही. त्यांच्याकडनं न्याय या घटनेच्या निमित्तानं पीडितांना मिळेल अशा प्रकारचा आजही आम्हाला सुतराम त्या ठिकाणी भरोसा वाटत नाही.
मागच्या पंधरा पंधरवड्यामध्ये विदर्भाच्या एका पोलीस स्टेशनमध्ये भाजपाचा एक पदाधिकारी आमच्या महिला भगिनीला पोलिसांच्या देखत मारहाण करतोय. पोलीस बाकी हाताची घडी करून त्या ठिकाणी शांतपणानं बसतात. पोलीस बांधव आमचे सहकारी आहेत. एक दोन तीन महिने थांबा, तुम्हाला आमची विनंती आहे. आमच्या विचाराचा, आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचं सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार आहे, तेव्हा तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये कुणी अडवणार नाही. तुम्हाला तुमची अधिकार शक्ती त्या ठिकाणी योग्य त्या प्रकारची अंमलबजावणीच्या निमित्तानं मुभा आणि मोकळी केली जाईल. विचारवंत म्हणवणारी ही जी काय माणसं आज सत्तेमध्ये तिथं बसलीत त्यांच्या बुद्धीची कीव करावं वाटती. तुम्ही अनेक गुन्हेगारांना त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न करताय. रेवडी संस्कृती म्हणून सगळ्या राज्यांना हिनवत असताना आता ह्या अशा प्रकारच्या योजना तुम्ही आणल्यात. परंतु डॉक्टर साहेबांनी म्हटल्याप्रमाणे जनता ही सुज्ञ आहे, ही महाराष्ट्रातली जनता तुम्हाला आता स्वीकारणार नाही. झालं हे खूप झालं. गेले वर्ष दोन वर्षाच्या कालखंडामध्ये गृह खात्याची प्रतिमा या देशामध्ये अत्यंत मलिन अशा प्रकारची या महाराष्ट्राची झालेली आहे. म्हणून हे अशा प्रकारचे जे गुन्हे घडतात त्या गुन्ह्यांच्या निमित्तानं सर्वसामान्य माणसाला जेवण गोड लागत नाही, त्यांची झोप आराम झाली आणि तुम्ही बाकी सरकारला त्या ठिकाणी आरोपींना बचाव करण्याचं काम करता. या गोष्टीचा आम्ही सगळेजण जाहीरपणानं या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. तुम्हाला आता जरी तुम्ही पाय उतार झाले नाही, महिना दोन महिने तुमची शेवटची जी धाकधूक आहे, जनता जनार्दन मायबाप या महाराष्ट्रातल्या जनतेनं निर्णय घेतलाय, तुम्हाला सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही. या चोवीसच्या अखे अखेरीला ज्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत दोन हजार पंचवीस.